ए बाय बाय, जमा करतील हा असंच. बस. काकी डेंजर होत्या पण.
लक्षात ठेवलं, सोडून दिलं.
Businessman businessman. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे माझ्या कोल्हापूर ब्लॉग पार्ट थ्रीमध्ये. तर आज आपला कोल्हापूरमध्ये शेवटचा दिवस आहे. तर आज संध्याकाळी आपण परत ठाण्याला जाण्यासाठी निघणार आहोत. तर आज दोन तीन स्पॉट्स आहेत ते कवर करणार आहे सकाळी. आता आंघोळ वगैरे झाली आहे, बा याची पण झाली, सर्वेशदाची पण आणि कल्पना. आता योग्यता बाकी म्हणून थोड्या वेळ आम्ही निघूच. मग बघूया मग आता आज कुठे जायचं आहे काय, तर भेटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो, या नाश्ता करायला का मामीने खास आपल्यासाठी उपमा बनवला आहे. कसा आहे उपमा?
उपमा एकदम मस्त आहे, पहिल्यांदा खातोय मी.
आणि आता माणूस खातच नाही. तर आता नाश्ता वगैरे करून मग बघूया कुठे जायचं आहे. तर तुम्हाला भेटतो नाश्ता झाल्यावर. तर मित्रांनो, आता इथून जाणार आहे आम्ही महालक्ष्मी मंदिरात. ते कोल्हापूरमध्ये आहे. आता बघूया इथून निघतोय घरातून. ते ते सर पहिले दर्शन तर तेच करायचं होतं, पण आता थोडा ओंकारदा येणार होतं म्हणून आम्ही ते थांबवून ठेवलेलं. मग आता चाललो आहे त्या मंदिरामध्ये. Let's go.
कुठे आहे पण
हे ना जाऊन दे.
हे वगैरे तुला बोलवलंय. तर दर्शन तर झालंय, आम्ही प्रसाद वगैरे घेतला एकदम पैकी आणि खूप गर्दी आहे. म्हणजे आज आम्हाला वाटलं नव्हतं की एवढी गर्दी असेल आतमध्ये, पण आहे आता खूप गर्दी. पण मुख आम्ही मुखदर्शनच घेतलं, जास्त काही नाही. तर जरा देणगी द्यायला चाललोय, तर बघूया आता काय होतंय पुढे.
दर्शन करून मला खूप बरं वाटतंय. खरंच जर आम्ही आळसपणा कमी केला असता आणि आम्ही सकाळी पहाटे आलो असतो तर आमचं एवढं सुंदर दर्शन झालं असतं ना की म्हणजे विचारच नाही करू शकत.
हम्म, हे बघ
तर ठीक आहे, आमचं दर्शन तर चांगलं झालं, पण आमच्या इकडे काय काय माणसं इकडे बसली आहेत, बसलोय वडाच्या झाडाखाली.
आम्ही जरा घरी फ्रेम म्हणजे मंदिरात ठेवण्यासाठी मूर्ती वगैरे बघतो. बघूया आता कितीला भेटते का.
बाकीच्या नाही झाला.
साहिल पाटील कमांडो, नियंत्रण कक्ष या ठिकाणी त्वरित संपर्क साधावा.
घरी घेऊन जाण्यासाठी एक देवीचा एक फ्रेम घेतली आहे आणि हळदी कुंकू वगैरे घेतलं आहे आणि प्रसाद घेतला आहे.
साहिल पाटील कमांडो.
तर आता इथून दर्शन वगैरे कुठं चाललं
हे मी पण मी पण मी पण मी पण
कसले पण हाऊस नाही ट्रॅक्टरवर बसायचे.
काय बोलायचं. <laughs> ए बाय बाय जमा
लावून टाकलं बसतंय
आशिष हवर, आशिष आशिष हवर.
करतील हा असंच. चल चल अभी अभी मेरा बारी मेरा बारी, पकडो पकडो मेरे को भी लियो.
चालेल, धन्यवाद, आभार.
माता पिता कर रहे हो की राह देखते हैं.
हा आता आम्हाला ते शॉप भेटलंय. कुठलं वाला
Son of Akhilesh Kumar.
shop नाही भेटला आपल्याला, आपण कुठून देऊ.
नाही भेटलं. इथला फेमस काय वडा ब्रेड म्हणून आहे, तर आता ते नाव मला पण माहीत नाही त्या दुकानाचं काय आहे. तर ते खायला चाललं आधी. ते काय आणि त्याचं टायमिंग काहीतरी बाराच आहे ना, म्हणजे बारा वाजता बंद होतं ते.
भाई एवढं कोण टाइमचे डिसिप्लिन नाही.
पण आता सांगता येत नाही ना, बंद झालं तर. तिकडं माहिती आहे ना काल रात्री काय झालेलं. <laughs> कुठे
हे बघ इकडे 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 इकडे.
आहे आहे.
हा दोन
ही गल्ली आहे, ह्या गल्लीच्या आतमध्ये ते शॉप आहे छोटंसं. चल ठीक आहे, बघूया आता टेस्ट करूया कसं आहे.
फोटो फोटो काढतो, फोटो काढतो.
फोटो हो तू हे लिव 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 लिव
पॅटीस पॅटीस बोलला होता ना हे, सॉरी वडापाव.
इकडे
वडा वडा आहे ना मा.
एक मिनिट यार, एक मिनिट थांब.
तुझ्या मोबाईल काढ ना, तुम्ही घेतो.
थांब, येत येते ना इकडे इकडे जवळ ये जरा.
चांगलं
चांगलं खायच्या आधीच चांगले.
भाजी नाही, चटणी बघ.
हम्म क्रिस्पी. तर ही गल्ली आहे, ह्या गल्लीतनं थोडासा पुढे गेलं की लगेच ते शॉप आहे, पण एक चव मस्त मिळते. इथे यायचं असेल तर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला उत्तरेचा जो महालक्ष्मीचा द्वार आहे ना, तिथून सरळ सरळ यायचं आणि लगेच लेफ्ट घ्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला हे इकडे तुम्हाला ती गल्ली भेटेलच. नाही तर मॅपवर पण टाकलं की लगेच भेटेल, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. बघा हम्म बघूया आता.
घरचीच होती ना
आता कुठे
आता घरी.
घरी, चला मग आता डायरेक्ट घरी जाऊया. आणि हे बघा इथून समोर दिसतोय दरवाजा उत्तरेचा, तिकडूनच फक्त तुम्हाला असं असं सरळ जायचं आहे आणि तिकडून लेफ्ट घ्यायचं आहे आणि लगेच ते शॉप भेटेल. मी फुकटची ॲडव्हर्टायझिंग केली त्यांची मी.
हम्म
जाऊ दे जाऊ दे, काकींचा आशीर्वाद भेटेल जरा.
ठीक आहे, काकी असं थांबल्या नाही, त्यांनी लक्षच ते सोडून दिलं.
<laughs> काकी डेंजर होत्या पण.
मी बोललो काकी चाळीस रुपये हा आपल्याला हा नाही, शंभर दिले ना मी, साठ झाले नाही, तो तीस रुपयाचा आहे ना.
<laughs> हा हा
हा हा देते.
देते देते काय
काकींना वाटलं मुंबईवरून आलं, यांना काय माहिती ठाण्यावरून आलं.
ठाण्यावरून आलो. <laughs> पैसे घेतल्याशिवाय सोडणार नाही.
नाही उघडलीच नव्हती, सुट्टी आहे, सुट्टी आहे, उघडलीच नाही.
आज सुट्टी, सॅटर्डे संडे सुट्टी.
धंदेवाल्यांना गाडी पर विचार कर, धंदेवाल्यांना सॅटर्डे संडे सुट्टी.
हं? काय बोलायचं, नाही तर आपण कॉर्पोरेट कामगार.
सोने चांदी मोठी आला आहे.
मित्रांनो दुपारी डायरेक्ट मंदिरावरून आलो आणि डायरेक्ट झोपलो वगैरे. नंतर मग योगेदाचे जे नातेवाईक त्यांच्याकडे जाऊन आलो. तर आता वाजलेच रात्रीचे आठ. तर आता आमची काय ट्रॅव्हल्स आहे, आम्ही लक्झरी बुक केली. ते किती दहा वाजताची आहे ना, तर दहा वाजता आता आम्ही निघू थोड्या वेळातच.
हो.
कोल्हापूरच्या बोलायला गेलं तर खूप छान आहे, फिरण्यासारखे तर खूप स्पॉट्स आहेत इथे आणि इथली माणसं पण खूप छान आहेत, खूप प्रेम दाखवलं आमच्यावर पण.
मजा आली आणि परत येऊ कधीतरी. आता आमची तो हो, आम्ही ॲक्च्युली येणार होतो अराउंड सात आठ जण येणार होतो, पण फक्त आम्ही चारच जण आलेलो आहेत.
कारण की आमचे मेंबर पण बरेच आले नाही.
तर आता बघू पुढचं आमचं कसं होतंय, आम्ही ठरवूया आणि परत येऊया कधीतरी.
नेक्स्ट
पुढच्या वर्षीच येऊ मोस्टली, पण बघूया कसं काय.
आता थोड्या वेळात निघतो, बघूया आता. तिथून डायरेक्ट आम्ही ठाण्यालाच जाणार आहे, कुठेच थांबणार नाही. तर भेटूया ट्रॅव्हल्समध्ये.
Businessman businessman. चालतंय. तर मित्रांनो, आता आलोय पिकअप पॉईंटवर. आता बघूया आपली ट्रॅव्हल्स कधी येते. दहाचा टायमिंग दिला आहे. आता काय तिचं ट्रॅव्हल्सचं नाव वैभव म्हणून आहे. बघूया आता कधी येते ती ट्रॅव्हल्स, मग निघू तसं. तर मित्रांनो, आपली ट्रॅव्हल्स आली आहे बघा. चलो.
बघ, एकदम टायमावर झाले नऊ दहा दहा दहा.
आली आता, आता बसूया, चला निघूया आता इथं. कुठे आहे कुठे?